आता उपासाला साबुदाणा खाणं सोडून द्या, मस्त असे रताळ्याचे तीन पदार्थ करूयात. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इथं मी मोठ्या आकाराची दोन रताळी घेतली. ती रताळी स्वच्छ धुवून वेफरच्या खिसणीवर त्याचे वेफर्सचा आकार देऊन खिसून घेतलेत. आता दोनच रताळ्यापासून चवीला छान आणि तोंडाला चव आणणारे, अजिबात पित्त न करणारे, झटपट होणारे पदार्थ तुम्हाला आज दाखवते. तर इथं दुसरं रताळं जे आहे ना ते मोठ्या खिसाच्या खिसणीवरती मी खिसून घेतलंय. एकदा तयारी करून घेतली की नाही की आपण पटपट हे पदार्थ करू शकतो. तर आता रताळ्याचे हे जे आपण वेपर्स पाडून घेतलेत ना ते पाण्यामध्ये दहा मिनिटासाठी घालून ठेवले होते, ते काढून घ्यायचे म्हणजे काळे पडत नाहीत आणि तसेच फडक्यावरती एक एक करून पसरवून ठेवायचे. अगदी सुट्टे सुट्टे करायचे आणि यातलेच थोडेसे आपण बाजूला ठेवून देणार आहोत, म्हणजे त्यापासून पण मस्त असा एक वेगळा पदार्थ करूयात. एवढा चटकदार आणि चवदार पदार्थ तयार होईल की नाही की साबुदाण्याची खिचडी खाल्ली पित्त होतं, करावी वाटत नाही, खावी वाटत नाही, तर या खिचडीला एक मस्त असा ऑप्शन, रताळ्यापासून मस्त असे पदार्थ, तीन पदार्थ एकाच व्हिडिओमध्ये बघूयात. तर आता हे वेपर्स आपण सुकत ठेवलेत, उरलेले जे वेपर्स पाडून घेतलेत ना ते उकळत्या पाण्यामध्ये घालून घेऊयात. अगदी उकळत्या पाण्यामध्ये सोडायचे आणि लगेच आपल्याला ते काढून घ्यायचे. मग तळात तुम्हाला दाखवते की पाणी कसं राहिले. तर हे जे स्टार्च आहे ना ते स्टार्च फक्त निघालं पाहिजे. आता हे पाण्याला उकळी आली की नाही की लगेच आपण हे रताळीचे जे काप आहेत ते काढून घेऊयात आणि एक कढई तापत ठेवूयात. अगदी थोडेसे करून दाखवते तुम्हाला, हव्या त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही पुन्हा वाढवू शकता. तर एक छोटी कढई घ्यायची आणि त्यामध्ये एक चमचाभर तूप घालायचं. आता या तुपावरती हे वाफवून घेतलेले वेपर्स जे आहेत ना ते घालायचे. रताळ्याचे काप जे केलेले असतात ना ते अगदी पटकन त्याला वाफ येते, पटकन शिजतात, जास्ती वेळ लागत नाही. आता हे घालूयात आणि छान परतवून घेऊयात. आता नंतर तुम्ही याचा रंग आणि चव आणि किती पटकन शिजलेत हे पण बघू शकता. तर आता हे जे काप आहेत ना ते तुपावरती छान अगदी व्यवस्थित परतवून घेऊयात. आणि हो, एका बाजूला आहे ना गूळ पण पटकन खिसून घेऊयात बरं का. थोडेसे जरी तळात लागले ना तरी पटकन हलवून घ्यायचे आणि खिसलेला गूळ एक चमचाभर घालून घ्यायचा. आता हा गूळ वितळवेल वितळेल एवढाच वेळ आपल्याला हे गॅसवरती ठेवायचे आणि त्यानंतर याच्यामध्ये आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रुट्स घाला. मला फक्त बदाम आवडतात म्हणून मी आठ ते दहा अख्खे बदाम याच्यामध्ये घालून घेणार आहे.
आता हे बदाम घातले की नाही की लगेचच हे सगळं आटवून घ्यायचं. थोडासा गॅस बारीक ठेवायचा कारण आधीच आपले काप शिजलेले आहेत, मग हे शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता हे गूळ जो आहे तो वितळला की असे दिसतात, किती छान दिसतात की नाही बघा बरं. आता काय करायचं तर एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि त्याच्यावरती अगदी थोडीशी चटणी भरभरूयात, बस. अशी तिखट गोड मस्त अशी चव येते की नाही, खूप छान वाटतात, तोंडाला खूप छान चव येते. तर या उपवासाला नक्की करून बघा बरं का. आणि व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चला झटपट पहिलाच आपला मस्त असा हा पदार्थ तयार झाला. आता पुढच्या पदार्थाकडे वळूया. तर या कढईमध्ये मी एक वाटीभर तेल घालून घेतले. आता हे तेल छान असं तापवून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण जे नॅपकिनवरती वेपर्स पसरवून ठेवले ते ना ते सुकले की घालायचे. अगदी एक ते दोन मिनिटं छान तळून घ्यायचे. आता हे पटकन तळले जातात आणि आता हे आपले रताळ्याचे वेपर्स पटकन तयार होतात. बघा, याला फक्त आपल्याला खालीवर करत करत मोठ्या गॅसवरती तळून घ्यायचे, म्हणजे एकदम पटकन आणि कुरकुरीत असे तळले जातात. तर आपला हा दुसरा पदार्थ तळून तयार झाला. तर हे वेपर सुद्धा एकदा नक्की करून बघा. आणि रताळी ही खूप पौष्टिक असतात, ताकद वाढवणारी असतात आणि त्यामध्ये खनिज भरपूर प्रमाणात असतात, मग म्हणून तर खरं तर खावेत. मग एरवी बटाट्याचे वेपर्स खाण्यापेक्षा हे वेपर्स तुम्ही करून सुद्धा ठेवू शकता आणि अगदी पंधरा दिवस खाऊ शकता. आता हे पण काढून घेऊयात आणि याच्यावरती थोडंसं चवीनुसार मीठ भरभरून घ्यायचं आणि लगेच खायला घ्यायचे. आता आपण तिसरा पदार्थ करणार आहोत, जो आपण खीस करून ठेवला होता ना त्या खिसापासून. तर हा खीस काळा पडू नये म्हणून मी पाण्यात घालून ठेवला होता. आता यातलं सगळं पाणी काढून घेऊयात. चाळणीमध्ये घ्यायचं, मुठीन दाबून जेवढं निघेल ना तेवढं सगळं पाणी काढून घ्यायचं. हे बघा, घट्ट पिळून पाणी काढलं की नाही म्हणजे मग आपला हा खीस जो आहे ना तो अगदी कुरकुरीत होतो. तर इथं मी दोन मिरच्या घेतल्यात, हिरव्या मिरच्या मधोमध चीर देऊन देठासकट आपण यामध्ये घालणार आहोत. त्यामुळं अगदी विकतच्या चिवड्याला जशी चव येते ना तशीच याला चव येते. तर आता याच वेपर्स तळलेल्या तेलामध्येच हा खीस जो आहे ना तो सोडून देऊयात आणि हलवून हलवून तळून घेऊयात. आता वेपर्स आपण मोठ्या गॅसवरती तळले होते, पण खीस मात्र बारीक गॅसवरती कुरकुरीत आणि खरपूस होईतोपर्यंत तळून घ्यायचा. आहेत की नाही एकदम वेगळे उपवासाचे भन्नाट असे पदार्थ.
आता बघा, वेपर्स तेलात सोडल्यानंतर पहिल्यांदा तेलाला बुडबुडे आले. आता जोवर बुडबुडे कमी होत नाहीत तोवर आपली एक बाजू तळली गेली नाही असं समजायचं. एकदा का बुडबुडे कमी झाले की नाही की पुन्हा एकदा तो हलवून पलटी करून घ्यायचा. असा खीस एकदम छान होतो बरं का. आणि जसा अगदी विकत मिळतो ना तसाच होतो खरपूस. तर इथं मी तुम्हाला दाखवताना अगदी थोड्या प्रमाणात करून दाखवलंय. तुम्हाला जास्ती प्रमाणात करायचं असेल ना तरी सुद्धा तुम्ही करू शकता. आणि हे तयार केलेले वेपर्स आणि हा खीस अगदी महिनाभर खूप छान टिकतो. जर का खीस तुम्हाला टिकवायचा असेल ना तर त्यामध्ये फक्त हिरवी मिरची वापरू नका. नंतर हवं तेवढं लाल तिखट घालून त्याला तिखटपणाची चव आणा. आणि हिरवी मिरची मात्र आयत्या वेळी तळून वरती चिवड्यावर ठेवा आणि खायला घ्या. आहे की नाही मस्त अशी रेसिपी. आता याच्यासोबत तळलेले शेंगदाणे जर का आवडत असतील तर तेही घालून घेतलेत ना तरीही चालेल. मग साबुदाण्याची खिचडी किंवा वरईचे तांदूळ बऱ्याच ठिकाणी महाशिवरात्रीला चालतच नाहीत किंवा सोमवारच्या उपासाला चालत नाहीत. मग उरतो ऑप्शन साबुदाणा आणि शेंगदाणे. त्यापेक्षा मस्त असे हे पदार्थ नक्की करून पहा. आता बघा, आपला हा चिवडा जसा तळत मधोमध आला की नाही तशी मी मिरची घातली. म्हणजे मिरचीचा सगळा तिखटपणा तेलात उतरतो, अर्थातच चिवड्यात उतरतो आणि मिरची मस्त झणझणीत लागते. तळल्यानंतर मिरची सुद्धा कुरकुरीत होते आणि चिवडा सुद्धा अगदी कुरकुरीत होतो. या चिवड्यावरती सुद्धा वरनं मीठ घालायचं आणि मस्त असा चिवडा उपवासाच्या दिवशी सर्व करायचा. आणि ठराविकच नव्हे तर कधीही तुम्ही एरवी सुद्धा खायला करू शकता. तर आता बघा, पहिल्यांदा आपला चिवडा जो आहे तो थोडासा एकमेकाला चिकटला होता, पण जसं जसं आपण तळत तळत जातो, झाऱ्याच्या साहाय्यानं हलवून घेतो ना तसा तसा तो सुट्टा होतो. आणि जेव्हा बाजूला काढून घेऊ ना तेव्हा गार झाल्यानंतर हातावरती चुरला ना तर तो एकदम कुरकुरीत आणि सुट्टा होतो. तर मस्त असा हा आपला चिवडा तयार आहे. आणि हो, याच चॅनलवरती मी झटपट वेपर्सची रेसिपी पोस्ट केली, ती जर का तुम्ही पाहिली नसेल ना तर नक्की एकदा पहा. म्हणजे चॅनल चेक करा, चॅनलवरती सगळे व्हिडिओ एकदा बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की किती वेगवेगळे आणि छान छान पदार्थ आपल्याला अगदी झटपट करता येतात. आता ना उपवास न करणारे सुद्धा फक्त या चिवड्यासाठी उपवास करायला सुरुवात करतील. तर मस्त मस्त असे उपवासाचे आपले पदार्थ हे बघून घ्या. तर हे गोड तिखट चवीचे काप, हे वेपर्स वेपर्स बघा एकदम कुरकुरीत झालेत, मस्त असे तयार आहेत आणि चिवडा सुद्धा आपला कुरकुरीत झालाय. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार.